केसांना मेहंदी लावावी की नाही लावावी? खरं तर मेहंदी केसांना लावणं हे योग्य नाहीच आहे, परंतु आता बऱ्याच जणांचे जर केस पांढरे झाले असतील तर त्यांच्याकडे दुसरं ऑप्शन पण नाही आहे, तर ते केसांना मेहंदी लावणारच आहे. तर केसांना मेहंदी कशी लावावी, ती भिजवावी कशी, ह्याबद्दल मी आज तुम्हाला सगळ्यांना माहिती देणार आहे. सर्वप्रथम बऱ्याच महिला 1-2 दिवस मेहंदी भिजत घालत असतात. अतिशय चुकीचं आहे, कुठून ऐकलंय तुम्ही माहीत नाही, पण हे खूप चुकीचं आहे. मेहंदी 2 ते 3 दिवस जर का तुम्ही ओली करून ठेवली, त्यामध्ये एका वेगळ्या प्रकारचे बॅक्टेरियाज किंवा किडे तयार होण्याची, अळ्या तयार होण्याची शक्यता जास्त राहणार आहे, जे तुमच्या डोळ्यांना दिसत नाही पण त्या होत असतात. तर मेहंदी भिजत घालावी आणि 1 ते 2 तासाच्या आत ती लगेच लावून घ्यावी. ठीक आहे, चला आता आपण बघूया मेहंदी भिजत कशी घालायची. हो, हे खरं आहे की लोखंडी कढईमध्ये, लोखंडी भांड्यामध्येच मेहंदी भिजत घालायची असते. तर एखादं लोखंडी भांडं घेऊन या, त्याच्यामध्ये मेहंदी टाका. साधी सरळ तुम्ही वाण्याच्या दुकानातून म्हणजे किराणा दुकानामधून मेहंदी आणा. कोणता ब्रँड काय ब्रँड काहीच नाही, तुम्हाला ओरिजिनल कुठंच मिळणार नाही, सिम्पल शब्दात. ठीक आहे, सो मेहंदी खुल्ली विकत आणा. ज्या दुकानांमध्ये मसाले वगैरे भेटतात ना, अशा दुकानांमध्ये ती मिळत असते, किराणा दुकानांमध्ये, तर ती बऱ्यापैकी ओरिजिनल असते. मेहंदी आणायची, कढईमध्ये टाकायची लोखंडी, त्यामध्ये थोडेसे जास्वंद पावडर टाकायची. ठीक आहे, तर तुम्हाला जास्वंद पावडर भेटत नसेल ना, तर जास्वंदाचे 2-3 फुलं घ्या, ते मिक्सरमध्ये बारीक करा, ते त्याच्यामध्ये टाका. एखादं लिंबू त्याच्यामध्ये पिळा, अर्ध, फक्त अर्ध, हां, अर्ध्यापेक्षा जास्त नाही. त्याच्यामध्ये थोडंसं कडुलिंबाचे पानं घ्या, म्हणजे तुम्ही जास्वंदाचे फुलं आणि कडुलिंबाचे पानं एकत्र मिक्सरमध्ये वाटा आणि त्याची ती पेस्ट पण त्याच्यामध्ये टाका. आवळा पावडर टाकायची 1 चमचा आणि त्यानंतरून ती पाण्याने भिजवायची आणि ती भिजवल्यानंतर त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तुम्हाला पॅराशूट तेल टाकायचं आहे. पॅराशूट तेल टाकल्यामुळे काय होतं, मेहंदी लावल्यावर तुमचे केस ना खूप कोरडे होतात, तटातट तुटतात आणि अतिशय ड्राय होतात ते केस. का? मेहंदी तुमच्या केसांमधलं ना पोषण म्हणजे जे मॉइश्चरायझर असतं ना ते खेचत असते, म्हणून तर तुम्ही जर का ते तेल टाकलं तर ते तुमच्या केसांना ना चांगलं एक मॉइश्चरायझर देत असते, म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये पॅराशूटचं तेल टाका. पॅराशूट तेल टाकल्यानंतरून ती मेहंदी घ्या आणि ती केसांना लावा. मेहंदी केसांना लावल्यानंतर त्याच्यावरून एक तर हेअरचं ते मास्क असते ते लावा प्लॅस्टिकचं, नाहीतर डायरेक्ट एक कॅरी बॅग घ्या आणि ती केसांवर लावा. हे कंपल्सरी आहे, कारण की केसांना मेहंदी लावल्यावर ना ती सुकू नये. बरेच जण मेहंदी लावता उन्हात बसतात, अतिशय चूक. मेहंदी लावायची आणि त्याच्यावर कॅरी बॅग लावायची, जितकी ती मेहंदी ओली राहील तितके तुमचे केस सुरक्षित राहतील. ठीक आहे, केसांना मेहंदी लावल्यावर आहे ना, त्याला जर कॅरीबॅग बांधली ना तर ते कोरडे होत नाही. ती मेहंदी जर कडक पडली तर तुमचे केस कोरडे होतात आणि ते तुटण्याचं गळण्याचं प्रमाण जास्त होत असते, कारण की ते खूप ओझं होतं त्याला म्हणून. सो म्हणून प्लीज त्याच्यावर कॅरीबॅग का असेना ती लावायचीच आहे. आणि ह्यानंतरून तुम्हाला मेहंदी लावल्यावर हार्डली 1 ते 1.5 तासानंतर केस धुवून टाकायचे असतात. हे खूप सिम्पलसं लॉजिक आहे मेहंदीबद्दलचं जे मी आज सांगितलेलं आहे. मेहंदी केसांना लावणं योग्य नाही आहे. मेहंदी तुमच्या केसांमधलं नैसर्गिक तेल खेचण्याचं काम करत असते, परंतु जर केस पांढरेच झाले आहे आणि तुमच्याकडे काही ऑप्शन नसेलच तर तुम्हाला मेहंदी लावणं भागच आहे. आता यामध्ये ना हा शोध नका घेऊ की मॅडम कोणती मेहंदी चांगली आहे, कोणत्या मेहंदी आम्ही लावायला पाहिजे. मी तुम्हाला डायरेक्ट सांगितलं आहे, किराणा दुकानातनं जा आणि मेहंदी घेऊन या. मी असं स्पेसिफिक ब्रँड तुम्हाला मेहंदीचं सांगूच शकत नाही. जास्तीत जास्त मी एवढं सांगू शकते की मी बघितलेल्या ब्रँड्समधले काही नाव आहेत जे ठीक आहे, ट्रस्टेड आहे, ज्याच्यात ओझोन एक नाव आहे, हिना ओझोन म्हणून एक मेहंदी आहे. यानंतरून एक मेघा नावाची पण मेहंदी आहे जी कलरमध्ये मिळते, ती पण ठीकच शब्द वापरत आहे मी, ती पण तुम्ही वापरू शकतात. अशाच आणखीन माहितीसाठी मला नक्की फॉलो करा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस, मदर इंग्लिश स्पीकिंग. ज्या महिलांना साधं वाचता पण येत नाही, बोलता पण इंग्लिश येत नाही, इंग्लिश समजत नाही, तुमच्या मुलांचे स्कूलचे पुस्तकं पण वाचता येत नाही, अशांसाठी मदर इंग्लिश स्पीकिंग आणि प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग, ज्यांना इंग्लिश वाचता येतं, बोललेलं कळतं पण बोलता येत नाही, अशांसाठी असे दोन प्रकार आम्ही इंग्लिश स्पीकिंगचे आणलेत. ॲडमिशनसाठी मला संपर्क करा आणि रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात, ते अटेंड करायला नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.